डाळिंब उत्पादक शेतकरी मित्र नमस्कार. आपण सर्वजण जाणतोच की pin hole borer ही डाळिंबातील सर्वात धोकादायक आणि नुकसानदायक कीड आहे. या किडीस shot hole borer या नावाने सुद्धा ओळखलं जातं. ही कीड डाळिंबा व्यतिरिक्त 18 विविध फळपिकांचे नुकसान करू शकते. यामध्ये प्रामुख्याने डाळिंब, चहा, कॉफी, पेरू आणि आंबा या पिकांचा समावेश होतो. बदलते वातावरण, सतत पडणारा पाऊस, मातीमधील ओलावा, हवेतील आर्द्रता आणि मुख्य म्हणजे वेळेवर न होणारी मशागत अशा पोषक गोष्टींमुळे किडीचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. ही कीड दुहेरी पद्धतीने पिकाचं नुकसान करते. पहिलं म्हणजे प्रौढ भुंगा खोडामध्ये बोगदे बनवतो आणि दुसरं म्हणजे या बोगद्यांमध्ये अम्ब्रोसिएला नावाची परोपजीवी बुरशी वाढते. यामुळेच झाडं समूळ नष्ट होण्याचं प्रमाण आणि किडीचा धोका मोठ्या प्रमाणात वाढत आहे. या किडीच्या चांगल्या नियंत्रणासाठी आणि धोका कमी करण्यासाठी याचं एकात्मिक व्यवस्थापन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. pin hole borer हा विविध यजमान फळपिकांवर प्रादुर्भाव करत असला तरी प्रामुख्याने वाळलेल्या, कमजोर, अन्नद्रव्य व पाण्याची कमतरता असलेल्या झाडांना आपले लक्ष करतो. हे प्रौढ भुंगे जमिनीलगतच खोड पोखरायला चालू करतात, खोडामध्ये बोगदे बनवतात. यामुळे अन्न व पाणी वाहिका तुटतात, परिणामी झाड शेंड्याकडून वाळायला सुरुवात होते. या भुंग्यांच्या पोखरण्यामुळे खोडातून भुसा बाहेर पडायला लागतो. या भुंग्यांनी बनवलेल्या बोगद्यामध्ये अम्ब्रोसिएला नावाची परोपजीवी बुरशी वाढते. त्यामुळे त्या बोगद्यांमधून डिंक बाहेर पडतेला दिसतो. परिणामी खोड कुजायला सुरुवात होते, फांद्या मरायला चालू होतात आणि संपूर्ण झाड सुद्धा दगावू शकते. pin hole borer किडीचा प्रादुर्भाव वर्षभर दिसून येत असला तरीही ही कीड पावसाळ्यामध्ये जास्त सक्रिय असते. मे आणि जूनमध्ये वळीव किंवा अवकाळी पाऊस पडल्यानंतर प्रौढ भुंगे सक्रिय स्थितीमध्ये येतात. मादी भुंगे वाळलेल्या आणि पाण्याचा ताण पडलेल्या झाडांवर हल्ला करतात. खोडात बोगदे बनवून खोडाच्या तोंडावर प्रौढ भुंगे अंडी देतात. या अंड्यामधून बाहेर पडलेली अळी खोडातील बोगद्यांमध्ये वाढलेल्या अम्ब्रोसिएला बुरशीवर उपजीविका करते. 3 वेळेस कात टाकून ही अळी मोठी होते. त्याच बोगद्यांमध्ये ती कोशावस्थेमध्ये जाते. कोशावस्था पूर्ण झाल्यानंतर मादी भुंगे बोगद्यामध्येच थांबतात. तिथेच त्यांचे नरांसोबत मिलन होते. त्यानंतर मग ते खोडातून बाहेर पडतात. प्रौढ भुंगे आणि अळी अवस्था या दोन्ही अवस्था परोपजीवी बुरशीवर आपली उपजीविका करतात. गुंतागुंतीच्या जीवनचक्रामध्ये या किडीच्या वर्षभरामध्ये अनेक पिढ्या बनतात. मादी भुंगा जवळपास 50 अंडी देतो. 4 दिवसांनी त्यामधून अळी बाहेर पडते. 16 ते 18 दिवसात अळी अवस्था पूर्ण होते. 3 वेळेस कात टाकून ही अळी 8 ते 10 दिवसांसाठी कोशावस्थेमध्ये जाते. त्यानंतर या कोशामधून प्रौढ भुंगे बाहेर पडतात. पिन होल बोररचे संपूर्ण जीवनचक्र पूर्ण होण्यासाठी 35 ते 45 दिवसांचा वातावरणानुसार कालावधी लागतो. प्रौढ भुंगे साधारण 2 ते 2.5 मिलीमीटर लांबीचे असतात. भुंगे गडद तपकिरी किंवा काळे असतात आणि तोंडाचा भाग करवतीसारखा असतो. इतर अम्ब्रोसिया वर्गातील भुंग्यांप्रमाणे ह्या किडीचे पंख नसलेले नर हे मादी भुंग्यांपेक्षा लक्षणीयरित्या लहान असतात. शॉर्ट होल बोररच्या चांगल्या नियंत्रणासाठी या ठराविक बाबी आपण सर्वांनी इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. शॉर्ट होल बोरर किडीचा प्रादुर्भाव वर्षभर दिसून येत असला तरीही ही कीड पावसाळ्यामध्ये अधिक जास्त सक्रिय असते. प्रौढ भुंग्यांच्या खोड पोखरल्यामुळे फांद्या वाळायला लागतात. सहजीवी बुरशी म्हणजे परोपजीवी बुरशी किडीने बनवलेल्या बोगद्यांमध्ये वाढायला लागते. भुंगे आणि अळी अवस्था या दोन्हीही सहजीवी बुरशीवर म्हणजेच परोपजीवी अम्ब्रोसियाला बुरशीवर आपली उपजीविका करतात. ही बुरशी या शॉर्ट होल बोररचे प्रमुख खाद्य आहे. या बुरशीचे बीजाणू मादी भुंग्यांच्या शरीरामधून या बोगद्यांमध्ये फैलावतात. या हानिकारक pin hole borer किडीच्या नियंत्रणासाठी पोमो ट्रॅप आणि पोमोल्यूर कशा पद्धतीनं आपल्या डाळिंबाच्या शेतामध्ये लावायचं आहे हे आपण आता पाहणार आहोत. तर चला पाहूया.
पोमो ट्रॅप व पोमोल्यूर हे IPM tools green रेव्होल्युशनच्या 3 वर्षांच्या संशोधनातून खास डाळिंब पिकातील pin hole borer किडीच्या नियंत्रणासाठी बनवले आहेत. सर्वात आधी ल्यूर बॉटलची कॅप पूर्णतः काढून घ्यावी व त्यामध्ये ल्यूर होल्डर व्यवस्थित बसवून ल्यूर ट्रॅपमध्ये लावण्यासाठी तयार ठेवावी. ट्रॅपवर दाखवलेल्या मार्किंगपर्यंत पाणी भरून घ्यावे. त्यानंतर पोमो ट्रॅपच्या पिवळ्या झाकणामध्ये तयार ठेवलेली ल्यूर होल्डरसहित नीट बसवावी. ल्यूर बॉटलची कॅप उघडून झाकण ट्रॅपवर व्यवस्थित बसवावे. तयार झालेला सापळा प्रादुर्भावग्रस्त झाडांच्या बाजूस थोड्या अंतरावर छोटासा खड्डा खोदून त्यामध्ये ठेवावा व दाखवलेल्या मार्किंगपर्यंत मातीने झाकून घ्यावा. शॉर्ट होल बोररचे छोटे भुंगे सहज सापळ्यात फसतील ही दक्षता घ्यावी. सापळ्यात जमीन उतारावरचे किंवा ड्रीप पाईपचे पाणी जाणार नाही, तसेच मशागतीची व फवारणी यंत्रे जाणार नाहीत अशा ठिकाणी 2 झाडांदरम्यान सापळे लावून घ्यावेत.
तुम्हाला हा पोमो ट्रॅप आणि पोमोल्यूर मागवायचे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि अधिक माहितीसाठी www.greenrevolutions.in वर भेट द्या. धन्यवाद.